अनुषंगानं आज या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे या पत्रकार परिषदेला संबोधित करण्याकरिता जिल्ह्याचे नेते तथा आमचे मार्गदर्शक माझे आमदार अमरसिंहजी पंडित साहेब जिल्ह्याचे अध्यक्ष राजेश्वर आबा चव्हाण बीड नगर परिषद निवडणुकीचे निरीक्षक मुख्य निरीक्षक माझे आमदार संजय भाऊ दौंड शिवसेनेचे युतीमधील शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आणि जनता आमदार विजयराजे पंडित साहेब कल्याण काका आखाडे फारुखजी पटेल साहेब कोलंगडे आप्पा शिवसंग्रामचे कोलंगडे आप्पा तालुकाध्यक्ष राजेंद्र राऊत आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रेमलता साई पारवे आणि आपल्यासमोर व्यासपीठावर उपस्थित बावन चे बावन उमेदवार या निवडणुकीच्या अनुषंगाने ही जी पत्रकार परिषद होत आहे काही कमी कालावधीमध्ये पक्षामध्ये बंडाळी झाल्यानंतर फक्त दोन दिवसाच्या काळामध्ये पक्षानं बावन्न ठिकाणी ताकदीचे उमेदवार देणे देणे ताकदीचे उमेदवार देण्यात आलेले आहेत पक्षाच्या वतीनं आणि या शहराचा विकासाचा अनुशेष गेल्या चाळीस वर्षांचा भरून काढण्यासाठी आमची दलित भगिनी मागासवर्गीय भगिनी प्रेमलताताई पारवे यांना पक्षानं अजितदादा आणि या, या शहरातील सर्व प्रमुख नेते मंडळींना नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून या निवडणुकीत उतरवलेला आहे या पुढील निवेदनाकरिता किंवा प्रेस कॉन्फरन्सच्या अनुषंगाने मी विनंती करतो त्यांनी बोला नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं जे राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये या तीन चार दिवसात मंडाळी म्हणा अथवा तुम्ही त्याला काय नाव द्यायचं तुम्ही ठरवा आणि तदनंतरचे बदल पाहता आता बावन्न उमेदवार अतिशय ताकदीचे असणारे बावन उमेदवार आणि त्रेपन्नव्या नगराध्यक्ष पदासाठी दलित मित्र मनोहरराव वंजारे यांच्या कन्या पारवेताई प्रेमलताताई पारवे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर बावन्न जे काही उमेदवार आहेत तेही आपल्या समोर इथं आहेत आणि हे बावन उमेदवार ताकदीचे उमेदवार आहे असं नाहीये की आणलाय उभा केलाय अशातला प्रकार नाहीये अतिशय ताकदीचे उमेदवार आहे मला वाटतं या समितीला निर्णय घेत असताना फार मोठी कसरत करावी लागल उद्याच्या पंचवीस सव्वीस तारखेला विड्रॉवलच्या वेळेस कारण उमेदवारी मागणाऱ्याची संख्या इतकी होती की त्यातनं निवड करणं हे मोठं कठीण जात आहे आणि म्हणून निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि बरोबरचे घटक पक्ष मित्रपक्ष शहरातले काही प्रभावी जे काही संघटना आहेत राज्यात काम करणाऱ्या ज्या काही संघटना आहेत पक्ष आहेत या सगळ्यांना बरोबर घेऊन ही बीड नगरपालिकेची निवडणूक आम्ही सामोरं जातोय माझा विश्वास आहे की बीड नगरपालिकेची निवडणूक अतिशय फरकानं अध्यक्षाच्या उमेदवार अध्यक्षपदाच्या उमेदवार पार्वेताई हे निश्चित विजयी होतील आणि बहुमत निसंकोचपणे बहुमत हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षांना मिळत यात कुणाच्या मनात काही शंका असण्याचं काही कारण नाही

लोकमतात आपण महाराष्ट्रात आहोत मी तुम्हालाच पाहत होतो तुमच्याकडे नोंद नसेल कदाचित पहिल्यापासून आहे तुमच्याकडं त्याच्या तारखा द्याव्या लागतील प्रत्येकाच्या मी तुम्हाला कळवतो म्हणलं मी तर शिवसेना शिंदेगड आहे अनिल जगताप इथं आहेत ते शिवसंग्रामचे आप्पा कोलंगडे आहेत इथं तुमच्या समोर आहेत सुहास पाटील सुहास आहेत का सुहासही आहे भैया जे सोडून गेले त्यामुळे पक्षाचा रस्ता साफ झाला का तुम्हाला अडचण दूर मला वाटतं ही उपस्थिती तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊन जाईल जागा तुम्हाला रस्ता येताना साफ वाटला का अडचण आली वर येताना हे तुम्ही सांगू शकाल यथावकाश ती, ती आला यादी तुमच्याकडे देतोय ज्या दिवशी छाननी होईल आणि आपलं छाननी झाल्यानंतर ची तारीख संपायच्या अगोदर आपल्याला कळूया अजूनही चर्चेत आहेत काहीतरी फॉर्म्युला ठरवून अजूनही चर्चेत आहोत मी म्हटलं तुम्हाला की तीन चार दिवसात हे सगळं काही उभा करण्याची ही वेळ आली होती आणि म्हणून अजूनही काही चर्चेत आहे की कुणाला हे ही जागा पाहिजे कुणाला ती नकोय हे चर्चेत आहे का राष्ट्रवादीनं स्वबळाचा नारा दिला होता पालिकेसाठी भंडारी किंवा त्यामुळं अलायन्स करण्याची आणि सगळ्यांना सोबत त्यामुळं नाही त्यामुळं नाही मित्र पक्ष राज्यातही आहे इथंही आहे सांगितलं ना तुम्हाला तुमचं तुम्ही लक्ष द्या मी असं म्हटलं की छाननीच्या वेळेस चर्चेत ना आपण हा निर्णय करूया चर्चेत न करायचा आपल्याला आपल्याला वेळ कमी मिळाला ना तीन दिवसात हे सगळं काय झाली ही अपेक्षित होती की अनपेक्षित मला तसं नाही म्हणतायचं हो चर्चा ते सूर तसे दिसतच होते भया सा आपण नगराध्यक्षपदाचा उमेदवार नेमका कसा शोधला आणि कसा आपल्याला पप्पू कागद हे एक नाव चर्चेत होतं वेळेला ते नाव बाजूला जाऊन पारवेताईचं नाव कारण काय हे सगळं काय असं आहे की हे उमेदवार जे काही हिताचे आहेत हे बसून चर्चेत नाही उमेदवार निश्चित केलेले अध्यक्षपदाचा जो काही उमेदवार आहे राज्याचे जे काही नेते मंडळी आहे सगळ्यांची ही नेते मंडळी यांनी इथं सर्वे केला सर्वे करणारी यंत्रणा डिझाईन बॉक्स म्हणून जी काही राष्ट्रवादीची उत्तर का भारतातली एक यंत्रणा आहे त्यांनी सर्वे केला आणि त्यावेळेस हो मी नव्हतो मी बाहेर होतो परंतु विजयच्या आपल्या सॉरी अध्यक्षांच्या मोबाईलवर निरीक्षक संजय दौंड अध्यक्ष यांच्या सगळ्यात आणि किमान एक पाच सात जण होते त्यांच्या मोबाईलवर दादांनी फोन करू केला राजेश्वर चव्हाणांच्या मोबाईलवर दादांनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं की या सर्वे मध्ये या उमेदवाराच्या संदर्भातलं नाव निश्चित केलेलं ना आहे आणि अशा पद्धतीनं रिपाई राहील आपल्या सोबत हो का नाही निश्चित त्यांची नाराजी असू शकत संजय बोललं पाहिजे ते बोलूया निवडणुकीनिमित्त बीडमध्ये पंडित विरुद्ध क्षीरसागर हा संघर्ष निर्माण झालाय तर देखील तुम्ही गेवराय की पवार आहेत आणि पंडित आहेत ते एकत्र आले या सर्व बाबींना तुम्ही कसं उत्तर कारण की नवा उत्तर तुमच्या दोघं एकत्रित झाले ते दहा वर्ष आमदार होते एक पंधरा वर्ष होते हे दोघं एकत्रित होत आहेत त्याचं उत्तर मला वाटतं तुमच्या पशी काय हे सगळं काय मी सांगावं तुम्हाला असं वाटतं का परत एकदा गेवर हे सगळे एकत्रित यावे कालपर्यंत जे म्हणत होते की मी निवडून अपक्ष उभा आहेत तर म्हणजे त्यावेळेसचे विद्यमान आमदार अपक्ष आप, उभं राहिले ते म्हणले मी निवडून आलो तरी मी भाजपात जाणार नाही बोट फाडणारे अजूनही ते चेहरे समोरच आहे आज भाजपात जाण्याचं दोघांनाही तडजोड करून भाजपात जाण्याचं का त्यांच्यावर वेळ यावी काय नाही हे त्याचा आपण विचार केलेला बरं राहील ते तडजोड करून काय माहिती त्यांना विचारलं पाहिजे हो तुम्ही बालाजी एक पंधरा वर्ष आमदार होते मंत्री होते आणि एक दहा वर्ष काही तर तडजोड झाल्याशिवाय दोघे दोघे एकत्रित दो बसलेले नाहीत तर झाली ती तुम्ही शोधून काढली पाहिजे ना बालाजी सगळंच आम्ही करायचं असं कसं होईल बालाजी काही तुम्ही केलं पाहिजे काय आम्ही केलं पाहिजे फार दिवसानंतर भेटलोय आपण मूलभूत प्रश्नच मार्गी आहेत तुमच्याकडे जे उमेदवार आहेत ते रनिंग नगरसेवक होते मागव त्यांच्या वार्डमध्ये तर असंख्य समस्या आहे तुमच्याकडे सत्ता आल्यानंतर हे प्रश्न मार्गी लागणार आहेत जनतेसमोर जाताना काय विजन असणार आहे विकासाचं मूळ राज्याचे उपमुख्यमंत्री विद्यमान आणि आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा यांच्याबरोबर चर्चा केली असता हे तुम्हाला स्पष्ट दिसत त्यांचं व्हिजन शहरातले प्रमुख नव्वद टक्के ट्रॅफिक असणारे रस्ते त्यांनी म्हणजे निश्चित केलेले की शहरात एकूण ज्या रस्त्यांवरची नव्वद टक्के ट्रॅफिक वाहते पहिल्यांदा त्या रस्त्याच्या संदर्भातला निर्णय ते आहेत पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात आणि सगळ्यात महत्वाचं स्वच्छता हे तीन बाबी महत्त्वाच्या आहेत याच्यापेक्षा वेगळं काय असू शकेल असं वाटत नाही शहर हे व्यावसायिकांचं शहर आहे मायक्रो मायनॉरिटी हिता आलेली आपण जे बारा बलुतेदार म्हणतो ते हिता आलेले तोडीला जाणाऱ्यांचं यांच्यातलं प्रमाण अत्यल्प आहे यांना काय पाहिजे सामाजिक सुरक्षा पाहिजे मला वाटतं राज्याचे उपमुख्यमंत्री ते आहेत दादा आणि आपले पालकमंत्री या तीन बाबी देणं हे सहज शक्य होईल स्वच्छता पिण्याचं पाणी रस्ते आणि सामाजिक सुरक्षा व्यावसायिकांना काय पाहिजे त्यांना संधी पाहिजे एक सामाजिक सुरक्षा पाहिजे लहान लहान समाज आहे संख्येनं आणि या समाजाला सुरक्षा देण्याचं काम आहे जा प्रशासनाच जा। तेवढं काम निश्चित करत ता फार माझा संपत फार मोठा एजेंडा घेऊन आपण चालत नाही आणि जरूर हे काम करायचे आता हे का नाही झाले म्हणून आपण जे काही विचारत होता ते दुसऱ्या प्रेसला आपण विचारलं पाहिजे जिथून आपण आलात त्या प्रेसला आपण विचारलं पाहिजे आणि आपण मला खात्री आहे तुम्ही विचारताल म्हणून कारण एरवी मी तुमच्या सोशल मीडियामध्ये पाहतो सगळ्याच बाबी तपासून घ्यावेत असं माझं मत आहे बोला साहेब एक प्रश्न पंडित आणि शिवसागर असं संघर्ष बीड द्यायला उत्तर दिलं पाहिजे असं मला वाटतंय कारण ते असं म्हणतात की बाहेरनं काही लोक येत आहेत आणि निवडणूक हाती घेत आहेत असा थेट आरोप त्यांचा आहे त्याच्यामुळे तुम्ही त्याला तुम् उत्तर दिलं पाहिजे असं वाटतं आणि त्याला राजुरी काय बीड काय गेवराई काय राजुरीहून येणारे बाहेरचे गेवराईहून येणारे बाहेरचे आणि मला असं वाटतं राजुरीकरांच्या अगोदर गेवरायकर इथं आलेले आहे आता त्याला साक्षीदार जे काय त्या त्या घरातले आमच्या घरातले सगळ्यात ज्येष्ठ जे काय दादा ते इथं आहेत कलशवासी काकू इथं नाहीये त्या सांगू शकले असते की कोण अगोदर बीडला आलेले म्हणून हा प्रश्न वादाचा होऊ शकल आणि चर्चेत जयद्रा शिरसागर चर्चेत आहे की दादाकडे येऊ लागलेले आहेत आणि त्यांनी जर प्रवेश केला तर पुन्हा पहिले पाणी पंचा मला वाटतं हे पाहायला पाहिजे तुम्ही पाहायला पाहिजे तपासून मला माहित नाही या ना आता ते ते निर्णय निर्णय कमाल घेण एकदा आल्यानंतर शेजारच्या गुडच्या आता एक मुद्दा उपस्थित केला तो आम्हाला पटला सुद्धा दादा पालकमंत्री झाल्यानंतर शहराचा विकास सर्वांना थोडा पण त्या विकासासाठी विकास करणारे कि किंवा रस्ते बांधणारे सुद्धा कॉन्ट्रॅक्टर असावेत अशी चर्चा सुरू आहे चर्चा आणि वास्तव फरक आहे फार मोठा अंतर आहे चर्चा आणि वास्तव मध्ये अंतर आहे ना असं काही घडलेलं दिसत का तुम्हाला बारामतीचे आल्याचे लोक बोलतायत आहेत ना बोलता नाही दाखवा ना नाही आपल्याकडे नाल्या प्रकारे सामाजिक सुरक्षेचा प्रश्न उपस्थित केला काय सर खरंच परत बोला निवडणमुगाच्या अनुषंगाने सामाजिक सुरक्षा स्वच्छता रस्ते पाणी हा विषय केला मात्र जोपर्यंत तुमच्या खुर्चीला खुर्ची लावून वैयक्तिक नेते बसत होते त्यावेळेस त्यांना राजकीय सुरक्षा देण्याचं काम किंवा इतर जे घोटाळे आहेत चौकशी न करण्याचं काम नेमकं कुणी केलं होतं आणि आता नंतर त्या अनुसंगाने चौकशी वगैरे होणार नाही खुर्चीला खुर्ची लावून तुम्ही जे काही चाललंय विषय भागच येत चाललेला आहे मला वाटतं योग्य वेळेस ज्यावेळेस इथं प्रचार करायला पालकमंत्री मोदय येतील त्यांना विचारलेलं बरं राहील मी विद्यमान नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भातले आपले जे काही सुरेश प्रश्न असतील राजकीय नेतृत्व करते राष्ट्रवादी परिवार राष्ट्रवादी नाही साहेब पंडित कुटुंबीय करीत नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि जो समोर असेल भारतीय जनता पक्ष आमचा पक्ष कुठल्याही कुटुंबावर चालत नाही कुठलंही कुटुंब सोडून गेलं आज आत्ता काल परवा तरी चालेल पण पक्ष संपत नसतो बॅनर आहे पक्षाचा घड्याळाचं म्हणून कुणी आज समजायचं नाही की माझ्या घरावर हा पक्ष चालतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कार्यकर्त्याच्या श्रमावर त्याच्या निष्ठेवर त्यागावर चालणारा हा पक्ष आहे नाही नाही तुम्ही दरवेळेस ऐका आप ऐका ऐका मी कालच आपल्याला बोललो की आपण चौथा खांब आहे की ह्या व्यवस्थेमध्ये लोकशाही व्यवस्थेमध्ये नेमकं तुम्हीच समाजाला दिशा देणारी माणसं असे प्रश्न विचारलात की पंडित आणि क्षीरसागर नो हे मान्य नाही आम्हाला नाही आमचं ऐकायला त्या नगरपालिकेची निवडणूक उद्या क्षीरसागर अशीच चर्चे त्यामुळे त्यांना हा प्रश्न विचारला त्याचं उत्तर असं काय पक्षाची निवडणूक आहे पक्षाचा कार्यकर्ता आहे मी आणि पक्षानं दिलेली जबाबदारी जी काय ती पार पाडणं आमचं काम सांगितलं तुम्हाला प्यायचं पाणी मूळ आपले रस्ते इतके भयंकर आहे प्यायचं पाणी रस्ते स्वच्छता आणि सामाजिक सुरक्षा या बीड शहराचे हे व्यवहार वाढणं गरजेचं आहे व्यावसायिकांना गर संधी मिळणं गरजेचं आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट महत्वाचं आहे भविष्यात आम्हाला दिवस बरोबर आहे तुम्हाला संधी घेऊयात ना विचार नाही नाही दत्ता भाऊ तुमचा प्रश्न एकदम बरोबर आहे कारण भरवशाच्या मशीननं लाद दिल्याच्या नंतर बाजूच्या माणसाचा घरी तर पाहुणे येऊन बसलेली असते चहा पाण्याला मग शेजारी पटकन जावं लागते दुधामेलाजी एक

या संदर्भातले या बावन उमेदवारांचे निर्णय घेण्यासंदर्भात ही सगळी मंडळी आणि संजय दौंड आणि राजेश्वर चव्हाण हे पक्षाचे निरीक्षक म्हणून ते होते राजेश्वर चव्हाण या दोघांनी जे काय अनेक लोकांच्या मुलाखती घेतल्या बैठकी घेतल्या विजयनी यांनी या सगळ्यांनी या बैठकी घेतल्या लोकांशी चर्चा केली पण अध्यक्षाचा उमेदवार हा योग्य उमेदवार असावा आणि त्यांना वाटत होतं की सर्वे करून या संदर्भातला निर्णय व्हावा म्हणून त्यांनी यांना कळवलं होतं की तो सर्व डिझाईन बॉक्स नावाच्या एका कंपनीनं तो सर्व्हे करावा आणि त्या संदर्भातला निर्णय करावा ही त्यांची भूमिका नाही या अगोदरची याद्या वगैरे सोडत्या आता जे घडलंय ते सांगितलं ही सामूहिक आहे आमदार इथं आहेत विजय इथं आहेत मी तिथे जर इथं कुणाला वाटलं ही एक सभा तर ते तिथं जातील आणि मी, थे थे? मी एक, एक मिनिट मूळ अध्यक्षांनी सांगितलेलं आहे की बीड नगरपालिकेची निवडणूक पुन्हा पंडित चव्हाणांवर निर्भर असणारी निवडणूक नाहीये पक्षाचा कार्यकर्ता असं होत नाही तीन दिवसात असे बावन लोक ताकदीचे उभा करणं इतकं सहज नाहीये नाही

हे तुमचं व्यक्तिगत मत आहे त्यांच्याशी आपण इथं पाठवलेले चार पाच नावं पाठवले होते पक्षाला पक्षाला पाच नावं पाठवली होती त्यातला निर्णय पक्षांनी करायचा होतं इकडे होते तिकडे होते तो कदाचित राष्ट्रवादी काँग्रेसचा अशा प्रकारच्या जे काही बाहेर हे करतो राष्ट्रवादी काँग्रेसचा स्ट्रॅटेजीचा भाग असू शकतो पण ते आम लोकांसाठी होतं आता पत्रकार सुद्धा त्यात त्यार गुंतले गेले मला नाही कोणत्याच पक्षाकडे मुलाखत किंवा अर्ज केलेला खात्री आहे नाही आता इथं ज्या वेळेस उमेदवारी दिलेली आहे एका खात्री लायकच व्यक्तीला आपण देऊयात ना असं कसं कार्य आपल्याला भाजप आणि राष्ट्रवादी समोर जाणार आहेत आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांनी महायुतीमध्ये आपण राहावं महायुतीमध्ये जर कुठला पक्ष नसत जो पक्ष आपल्याबरोबर युती करत त्याच्याबरोबर युवती आणि युवती समाधानकारक आपल्या जागा जी आपल्याला ज्या पद्धतीने आपले समाधानकारक त्याच्याबरोबर राहा आणि आता समाधानधारक माझं या ठिकाणी झालं होती मादलगावात भाजपसोबत झाली होती का बरोबर बैठक झाली माझी महायुतीमध्ये आणखी तीन पक्ष होते त्यांच्या दोघांबरोबर माझी चर्चा झाली दोघांकडे बी मी याद्या दिल्या समाधान माझं इथं झालं मी यांच्या बरोबर राहू जो जे वाचित तो ते राह जागेमध्ये कमी जर झाला राहिले का सुरेश तुम्ही किती प्रश्न घेऊन आले समोर असलेला मुख्य विरोधक जे कोणी आता पहिल्यांदा त्यांची आज उमेदवारी निश्चित केलेल्या आहे उद्या विथड्रॉल नंतर कळ काय कोणाची ताकद पक्ष ठरवलते <laughs> आणि तुमच्या मनात जे काय आहे ते पक्ष आता कळ सांगितल्याशिवाय मला का सांगायचं भैया साहेब शेड्यूल जागा सुटली तुमच्या मनातल्या शंका दूर होतील बरं त्या शेड्यूल साठी जागा सुटली बीड बीड नगरपालिकेसाठी अध्यक्षपदासाठी पदावर निवडून आल्यानंतर त्या विशिष्ट समाजात काही बदल होईल का मला मी तुम्हाला मग सांगितलं की हे तीन तीन मुद्दे महत्वाचे की जिल्ह्याचे पालकमंत्री दादा आहेत आणि मूळ आपल्या अजूनही बीड शहरात आता नव्वद टक्के ट्रॅफिकचा रस्ता म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्यापासून आपण वेशी पहा रस्ता कसा झालेला बलभीम चौक ते इकडं पर्यंत पहा त्यानंतर सिद्धिविनायक पहा सिद्धिविनायक कॉलनीला जाणारा रस्ता ते पलीकडून येणार शहरातले रस्ते इतके बखाल झालेले शहरातल्या स्वच्छतेवर सो फार मोठा एक प्रश्नचिन्ह आहे हे सगळे मुद्दे जे काय इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेडेशन अबर मध्ये येत या सगळं हे काम व्हायला हो पाहिजे ना आता या या प्रश्नाचं उत्तर अजूनही तुम्हाला जर मिळालेलं नसेल आज आपल्यासोबत उमेदवार म्हणून जे जे समोर आहे की तुम्ही अभ्यास करून आले काय भैया साहेब आज आपल्यासोबत उमेदवार म्हणून जे लोक आहेत चार चार पाच नगरसेवक असणारे चेहरे आहेत आणि तरीही शहर बघाल आहे आणि चार चार पाच पाच वेळा खबरदार केले ते आज आपण पुन्हा उमेदवार म्हणून श्वास करतो मग नेमकं जे शहर बघायला हे म्हणताय असं आहे दोन दिवसापूर्वी आमदारांनी सांगितलं की शहर एवढं घाण की आता कोणाला श्वास घेता येत असेल मग नेमकं ह्यांनी केलं का आपल्याबरोबर ते सदस्य होते नगराध्यक्ष कधी नव्हते संजय हा प्रश्न एक कदाचित तत्कालीन त्या लोकांनी यांचं ऐकलं न ऐकलं याचा आपण विचार करावा लागतो पण आज अनिल अनिल इथं जे काय बरोबर आहे याच्यामुळं आमचा विश्वास याच्यासाठी वाढलेला आहे की नगरविकास खातंही एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे आणि त्याच्यामुळं जिल्ह्याला आपलं शहराला मिळणारा निधी हा अधिकचा असेल काम अधिक चांगलं होईल आणि हे जे काही प्रश्न आहेत तुम्ही म्हटले की हे अनुतरित राहणार नाही आता माग का झालं नाही आणि आपण मोकळा श्वास घेऊन संजय आता बोलतायत त्यावेळेस का बोलला नाही असं मला म्हणता यायचं नाही संजय नाही नाही त्यावेळेस या चार वर्षात तुम्ही भरपूर बोललात संजय पण त्यावेळेस प्रशासक होता बॉडी असताना बोलायला पाहिजे होतं ना संजय पुढचा प्रश्न आहे आपण सत्तेत आहोत प्रशासकामुळे महिने पदाचे उमेदवार जे आहेत तुमचे त्यांनी तुतारीकडे सुद्धा उमेदवारी मागितली होती काय पदाचे जे उमेदवार आहेत तुमचे त्यांनी तुतारीकडे उमेदवारी मागितली होती वेळी तुम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार पळवलाय अशी चर्चा ही आपली प्रेस आहे म्हणजे कार्यरमची बैठक नाही नव्हती प्रेस आहे आता तुम्ही काही जर बोलायला लागला तुमच्या आपसातले चर्चे याला ना अर्थ नाही राष्ट्रवादी काँग्रेसची ही स्ट्रॅटेजी होती ही स्ट्रॅटेजी होती वही अगद्या नगराध्यक्ष झाल्यानंतर प्रत्यक्ष नगराध्यक्ष कारभार करणार आहे तर त्यांच्या बाबतीचा दुसरा कोणी या अगोदरचे काय अनुभव आहेत आपले प्रत्यक्ष नगराध्यक्ष तुम्ही समोर बसणार तुम्ही आधी दादा समोर काही दिवस काळ घाललेला का मी प्रतिप्रश्न पत्रकारांना प्रस्तवी केली आहे तुम्हाला तुम्हाला ती सवय लागायची घ्यायची काय होतील ना ते शिवसंग्रामिकाशी या नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं गेले तीस ते पस्तीस वर्ष ज्या एका कुटुंबानं त्या शहराला बकाल करण्याचा विडा उतरला होता आणि तो त्यांनी पूर्ण केला त्यामध्ये अनेकदा बदल करण्याचे अनेकांनी प्रयत्न केले परंतु दुर्दैवा